यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ व एच व्ही देसाई महाविद्यालयात एक नवा अभ्यासक्रम. भारताने जगाला दिलेली अमूल्य देणगी म्हणजे योगशास्त्र. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिकमार्फत पहिल्यांदाच एम ए योगशास्त्र हा दोन वर्षांचा पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू होत आहे. या अभ्यासक्रमाचे मान्यताप्राप्त केंद्र म्हणून पुण्यातील एच व्ही देसाई महाविद्यालय इथे घोषित करण्यात आले आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर विद्यार्थी या अभ्यासक्रमासाठी पात्र आहे. अभ्यासक्रमात आसन, प्राणायाम, बंधमुद्रा, शुद्धिक्रिया यासोबतच तत्त्वज्ञान व भारतीय आहारशास्त्र यांचा समावेश आहे. अध्यापन पद्धत ही विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ऑनलाईन व ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून होणार असून त्याचे वर्ग शनिवार व रविवारी घेण्यात येणार आहेत. प्रवेशाची अंतिम तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी जाहीर करण्यात आली असून इच्छुक विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर अभ्यास केंद्राशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. भारतीय संस्कृतीचा आत्मा असलेल्या योगशास्त्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आरोग्य, तंदुरुस्ती व जीवनशैलीविषयी सखोल ज्ञान मिळेल. समाजात निरोगीपणा आणि सकारात्मकता पसरवण्यासाठी हा अभ्यासक्रम नक्कीच उपयुक्त ठरेल.